दहीगाव रेचा लागून असणाऱ्या गरजदरी या रोडवरील नदीपात्रात पत्रोट येथील तरुण झाला बेपत्ता. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत अपाले. दहीगाव रेचा लागून गरजदरी या रोडवरील नदीपात्रामध्ये पत्रोट येथील संत्रा कामगार संत्रा तोडीवर जात असताना तिकडून परत येत असताना काम झाल्यावर आंघोळ करायला नदीपात्रात उतरले, परंतु एक युवक या बाहेर आलाच नाही आणि याच्यासोबतच युवकांनी त्या युवकाचा शोध सुरू केला आणि सुरू केल्यानंतर ही घटना समोर येताच अंजनगाव पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी या गावामध्ये दाखल झाले आणि सध्या नागरिकाचा त्या युवकाचा शोध सध्या सुरू आहे. अद्यापर्यंत सदर युवकाच आढळून आला नाही. या युवकाचं नाव आहे रिजव खान किस्मत खान. पाहूया स्थानिक तरुणांनी काय सांगितलं आहे सहारा समाचारशी बोलताना.
घटना झाली, आम्ही तिकडे पाय धुवून आलो होतो. तो इकडे आलता, पाय घसरला, वायात गेला तो.
तुम्ही कुठं आले इथं?
हा, तोडीवर.
तोडीवर आले होते का? क्या कैसा हुआ ये?
हे मतलब आम्ही तिथून उतरलो. तिथे आम्ही 8 जण होतो, हातपाय धुवून आलो, तो एकटा आला तिथून मुतला.
8 जण होते ना?
हा, 8 ते 9 जण.
8 ते 9 जण.
तो मुतला तिथे. आणि तो गेला गोटार.
गोटा.
तिथून पाय घसरला त्याचा, तो लागून गेला धारीत. आम्ही उड्या मारल्या.
अच्छा, मग तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न केले?
हा, वाचवण्याचा प्रयत्न केला.
धारीत तिकडे समोर निघून गेला.
हा, समोर निघून गेला.
लाईट दिखा, लाईट. इधर लाईट मारो.
इधर लाईट मारो इधर.
साहेब नमस्कार. ठीक है, इनको लाइट मार, लाइट मार.
कहाँ से उतरने को जाओ?
यहाँ से.
ये यहाँ से रास्ता, आराम से उतर तू पहले, तू उतर पहले, तू उतर पहले.
नहीं
नहीं नहीं, चलता ना, मैं चलता. इसकी भी उतरने की क्या
आराम आराम.
अरे आओ ना तुम.
नहीं, रास्ता नहीं है यहाँ खड़े रहने का। रास्ता तो बहुत दूर है, वो वहाँ से आना पड़ता है.
काय तो बा सरकार चालला है.
अरे इतने लोग हैं ना यार.
और को उतरो. उठू क्या?
हो.
चलो चलो, इसी करा दो.
चल.
ये क्या है?
फूल है, फूल.
त्याचा असा असा पाव घसरून चल, पाव घसरून चल, लगड चल. लावून ठेवतो ते. ते त्याली. हा, काय म्हणतो तुम्हाला फोन लाव.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.